गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update दहा मे दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, शिरभावी योजना यासह भीमा नदीकाठच्या पाणी पुरवठा योजनांकरता म्हणून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू होतीये. सुरुवातीला पंधराशे क्युसेकनं पाणी सांडव्यातून सोडलं जाईल आणि हा विसर्ग वाढवून रात्रीपर्यंत तो सहा हजार क्युसेक इतका केला जाईल. सध्या कडक ऊन असल्यामुळं भीमा नदीचे जे पात्र आहे ते कोरडं पडलं आहे अनेक ठिकाणी, त्यामुळं पाणी वेगानं पुढं सरकावं म्हणून पाण्याचा विसर्ग हा सहा हजार क्युसेकपर्यंत ठेवला जाईल. दरम्यान धरण वजा चव्वेचाळीस पॉईंट एकोणसत्तर टक्के अशा स्थितीमध्ये आहे. धरणामधल्या मृतसाठ्यातील तेवीस पॉईंट चौऱ्याण्णव टी एम सी पाण्याचा वापर झाला आहे. धरणात सध्या एकोणचाळीस पॉईंट बहात्तर टी एम सी पाणी आहे. बाष्पीभवन वेगानं वाढत आहे. मागील चोवीस तासात सात पॉईंट अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर म्हणजे पॉईंट ब्याऐंशी दशलक्ष घनमीटर पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. दोन हजार तेवीसच्या उन्हाळ्यामध्ये उजनी हे सहा मेच्या दरम्यान वजा पातळीमध्ये त्यांनी आपला प्रवास सुरू केला होता. यंदा मात्र दीड दोन महिने अगोदरच धरण वजा पातळीमध्ये असल्यामुळं धरणामध्ये मागील वर्षीच्या तुलनेत धरणामध्ये जवळपास बेचाळीस टक्के पाणी हे कमी आहे. आता सोलापूर पंढरपूर करता जे भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलेलं सोडलं जात आहे त्या पाणी दहा जवळपास दहा टक्के पाणी त्यामुळं कमी होणार आहे. त्यामुळं धरण वजा पंचावन्न ते वजा छप्पन टक्क्यापर्यंत जाईल आणि जे ते उर्वरित जे पाणी राहील ते राखीव ठेवलं जाईल. आता पावसाळा लवकर सुरू होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. मात्र जोवर पाऊस सुरू होत नाही तोपर्यंत पाणीसाठे हे राखीव ठेवले जातील. आता जे पाणी सोडलं जाते ते सुद्धा पिण्याकरता म्हणून नदीकाठच्या योजनांकरता हे पाणी आहे. गतवर्षीचा जर विचार केला तर यंदा जवळपास बेचाळीस ते त्रेचाळीस टक्के पाणी हे उजनी धरणामध्ये कमी आहे. नीरा खोऱ्यातील धरणांची स्थितीही बिकट आहे. नीरा देवघर धरणामध्ये सध्या चौदा पॉईंट चौतीस टक्के पाणी आहे. याचबरोबर भाटघरमध्ये दहा पॉईंट सोळा टक्के पाणी शिल्लक आहे. गुंजवणी प्रकल्पामध्ये एकवीस पॉईंट सोळा टक्के पाणी, तर वीर धरणा वीर धरण जे आहे सर्वात शेवटचं निरेवरचं धरण त्यामध्ये एकवीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतका पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळं भीमा आणि नीरा या दोनही खोऱ्यांचं लक्ष आकाशाकडं आहे. चांगला पाऊस वेगा भरपूर पडावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. गतवर्षी पाऊस कमी पडल्यामुळं उजनी साठ टक्के भरली होती. नीरा देवघर नीरा नदीवरची धरणं ही शंभर टक्के भरली, मात्र उशिरा भरली, त्यामुळं तिथले पाणीसाठे हे लवकर संपलेले आहेत.
भीमा खोऱ्यातील जी काही अन्य धरणं आहेत, चासकमान धरणामध्ये फक्त अकरा पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. घोड चिंचणीमध्ये तीन पॉईंट पंचावन्न टक्के, खडकवासला प्रकल्पा प्रकल्पामध्ये सेहेचाळीस पॉईंट बत्तीस टक्के पाणी शिल्लक आहे. मुळशीमध्ये पंचवीस पॉईंट छत्तीस टक्के इतका पाणीसाठा आहे. टेमघर धरणात पाच पॉईंट एकोणपन्नास टक्के, वरसगावमध्ये अठ्ठावीस पॉईंट सतरा इतकाच पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. त्यामुळे भीमा नीरा खोऱ्याची स्थितीही चिंताजनक आहे.